साठ एकसष्ट अकराशे रुपये अकराशे एक अकरा दोन अकरा तीन चार अकराशे एकवीस अकराशे बावीस अकरा तेवीस अकरा चोवीस पंचवीस अठ्ठावन्न अकरा बावन्न अकरा त्रेपन्न पंच्याहत्तर शहात्तर अकराशे नव्वद बाराशे रुपये बाराशे अकरा बारा बाराशे बारा बारा तेरा बाराशे चौदा बारा पंधरा बाराशे पंधरा सोळा बारा सतरा अठरा बारा एकोणीस वीस बारा एकवीस बावीस बारा तेवीस चोवीस बारा पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस बारा
अकराशे एकवीस. अकराशे नव्वद. बाराशे अकरा.
एकतीस, तेहतीस, पस्तीस, सदतीस, एकोणचाळीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, पंचेचाळीस, सत्तेचाळीस,
एकतीस बत्तीस बारा तेहतीस चौतीस बारा पस्तीस छत्तीस बारा सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस बारा एक्केचाळीस बेचाळीस बेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस पचास बारा एक्कावन्न साठ रुपये बारा एकसष्ट बारा बासष्ट त्रेसष्ट पंच्याहत्तर बारा शहात्तर बारा सत्याहत्तर बारा अठ्याहत्तर बारा एकोणऐंशी बाराशे एकोणऐंशी रुपये
एकावन्न, एकसष्ट, त्रेसष्ट.
ऐंशी का
ऐंशी रुपये बारा एक्क्याऐंशी बाराशे ब्याऐंशी बारा त्र्याऐंशी नव्वद बारा एक्क्याण्णव तेराशे रुपये तेराशे रुपये तीन पीपी अकरा अकरा बारा अकरा तेरा पंचवीस सव्वीस अकराशे सत्तावीस अकरा चौवेचाळीस अकरा पंचेचाळीस अकरा शेहेचाळीस सत्तेचाळीस अकरा अठ्ठेचाळीस
ब्याऐंशी. नव्वद. करा पुढे.
एकोण एकोणपन्नास.
एकोणपन्नास छप्पन अकरा साठ अकरा चौसष्ट अकराशे पासष्ट अकराशे पासष्ट सहासष्ट अकरा पंच्याहत्तर शहात्तर अकराशे शहात्तर रुपये अकराशे शहात्तर रुपये तीन पीपी.
ऐंशी ब्याऐंशी अकरा पंच्याऐंशी शहाऐंशी नव्वद रुपये अकराशे एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याऐंशी शहाण्णव नव्याण्णव बाराशे रुपये एक रुपये दोन बारा दोन तीन पाच सहा दहा अकरा बारा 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 तेरा बारा वीस बारा एकवीस बारा पंचवीस बारा सव्वीस तीस बारा एकतीस बत्तीस बारा तेहतीस चौतीस बारा बाराशे
पुरा बारा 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 बाराशे पन्नास कर त्यांना.
तेराशे.
तेराशे रुपये तेराशे एक रुपये तेराशे एक रुपये तेराशे दोन तेराशे तीन तेराशे चार तेराशे पाच तेरा सहा तेरा सात तेरा आठ तेरा सव्वीस तेराशे पन्नास रुपये तेराशे पन्नास एकावन्न तेराशे एकावन्न तेरा बावन्न त्रेपन्न तेरा पंचावन्न छप्पन तेरा साठ रुपये एकसष्ट तेरा सत्तर एकाहत्तर तेरा पंच्याहत्तर शहात्तर तेरा ऐंशी एक्क्याऐंशी पंच्याऐंशी चौदाशे रुपये चौदाशे रुपये चौदाशे एक रुपये चौदाशे एक चौदाशे दोन चौदाशे तीन रुपये चार चौदाशे पाच सहा दहा अकरा चौदा बारा तेरा पंधरा सोळा वीस चौदा एकवीस चौदा बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस तीस चौतीस सत्तावीस तीस चौदा तीस रुपये एकतीस रुपये चौदा बत्तीस चौदा बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस चाळीस चौदा एक्केचाळीस चौदा एक्केचाळीस फिफ्टी बोला एक साडे सोळा वीस बाराशे वीस बाराशे वीस रुपये एकवीस बारा एकवीस रुपये बारा बावीस बारा तेवीस बारा चोवीस पंचवीस सव्वीस तीस एकतीस बत्तीस पस्तीस छत्तीस चाळीस बारा एक्केचाळीस बेचाळीस पंचवीस शेहेचाळीस पन्नास बारा एकावन्न बाराशे
एक इकडून आनंद तोच होतो, तिकडून हा तोच होतो सुनील. सत्तावीस, एकावन्न, त्रेपन्न, छप्पन, एकसष्ट, एकाहत्तर, शहात्तर, एक्क्याऐंशी. द्या भाऊला. आज का रे इकडे उभा राही ना, फोटो दिसशील ना. इकडे पाय. मालक कांद्याचा असे माल आहे म्हणा आमचा. एकवीस आलेला
हिंगणं दे रे, हिंगणं दे रे, हिंगणं दे रे,
एकावन्न गाव कोण गावे
तेरा तेरा
बाराशे एकावन्न बाराशे बावन्न बारा बावन्न रुपये बारा बावन्न तीन जय भद्रा ऐंशी तेरा एक्क्याण्णव
दे रे, दे रे, राज दे रे.
नव्वद, चौदाशे दहा, एकावन्न, साठ रुपये, सत्तर, ऐंशी, नव्वद, पंधरा पंधरा
नव्वद तेराशे चौदाशे रुपये एक रुपये चौदा दहा चौदा अकरा एकावन्न चौदाशे बावन्न रुपये साठ रुपये चौदा एकसष्ट रुपये सत्तर पंच्याऐंशी नव्वद रुपये पंधराशे पंधरा पंधरा पंधराशे पंधरा पंधरा सोळा पंधरा सोळा सतरा पंधरा अठरा वीस पंधरा एकवीस पंधरा बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस तीस रुपये पंधरा एकतीस पस्तीस छत्तीस चाळीस पंधरा चाळीस एक्केचाळीस पंधरा एकावन्न बावन्न पंचावन्न साठ पंधरा साठ रुपये पंधरा साठ रुपये पंधरा एकसष्ट पंधरा बासष्ट पासष्ट सहासष्ट सत्तर पंधरा सत्तर पंधरा सत्तर रुपये तीन नाना बोलायचं चालेल.
दहे. जिओ किधर जिओ?
हॅलो.
एक हजार एक रुपये अकराशे रुपये अकराशे अकरा तेराशे अकरा रुपये तेराशे बारा तेरा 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 पन्नास तेराशे एकावन्न रुपये पंच्याहत्तर तेरा पंच्याहत्तर रुपये तेरा शहात्तर रुपये ऐंशी तेरा एक्क्याऐंशी ब्याऐंशी नव्वद चौदाशे रुपये चौदाशे दहा चौदा अकरा बारा पंधरा पन्नास चौदाशे एकावन्न रुपये पंच्याहत्तर चौदाशे शहात्तर रुपये ऐंशी चौदा एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी नव्वद एक्क्याण्णव पंधराशे पंधराशे रुपये पंधराशे पंधराशे रुपये दहा पंधरा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा वीस पंधरा एकवीस पंधरा बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस तीस रुपये पंधरा तीस पंधराशे तीस रुपये पंधरा तीस रुपये तीन डी बोला चालेल.
अकराशे अकरा तेराशे तेराशे अकरा किला आहे किला.
तेराशे तेराशे वीस रुपये तेरा एकवीस रुपये तेराशे एकवीस तेरा एकवीस रुपये बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस तीस तेरा एकतीस तेरा बत्तीस पस्तीस छत्तीस चाळीस तेरा पन्नास रुपये तेराशे एकावन्न तेरा बावन्न पंचावन्न साठ तेरा एकसष्ट सत्तर ऐंशी तेरा एक्क्याऐंशी तेरा ब्याऐंशी तेरा त्र्याऐंशी तेरा चौऱ्याऐंशी तेरा पंच्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद तेरा एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याऐंशी शहाण्णव नव्याण्णव चौदा एक दोन तीन चार पाच सात आठ चौदाशे अकरा चौदा अकरा रुपये मालदानी कोण आहे?
धर भाऊ देख तर नऊ
चौदाशे बारा चौदा तेरा चौदा पंधरा सोळा वीस चौदा एकवीस चौदा बावीस तेवीस चौपन्न तीस रुपये चौदाशे एकतीस रुपये पस्तीस चौदाशे पन्नास रुपये पंचावन्न पंच्याहत्तर रुपये चौदा शहात्तर ऐंशी चौदा एक्क्याऐंशी रुपये नव्वद रुपये चौदाशे एक्क्याण्णव रुपये चौदाशे एक्क्याण्णव चौदा एक्क्याण्णव रुपये तीन डबल दोन एक साडे अठ्ठ्याऐंशी नव्वद अकराशे रुपये अकराशे एक अकराशे अकरा अकरा बारा तेरा पंधरा सोळा वीस अकरा एकवीस अकराशे एक्कावन्न अकरा बावन्न रुपये अकरा साठ रुपये एकसष्ट रुपये सत्तर पंच्याऐंशी अकरा एक्क्याऐंशी अकरा ब्याऐंशी नव्वद एक्क्याण्णव पंच्याऐंशी शहाण्णव नव्याण्णव बाराशे एक रुपये बाराशे एक बाराशे एक रुपये बाराशे एक दोन बाराशे दोन तीन बाराशे तीन बारा चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा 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 तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा वीस बारा एकवीस बारा पंचवीस सव्वीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस चाळीस बारा एक्केचाळीस बाराशे एक्केचाळीस रुपये बाराशे एक्केचाळीस जय भद्रा बोला एक चालेल.
चौदाशे पंच्याहत्तर रुपये जय भाद्रा. अकरा अकरा एकावन्न.
अकरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा वीस अकराशे वीस रुपये अकराशे पन्नास अकराशे पन्नास रुपये अकराशे एकावन्न अकराशे एकावन्न अकरा बावन्न त्रेपन्न पंचावन्न अकराशे पंचावन्न अकरा पंचावन्न रुपये अकरा पंचावन्न वीस सहा पन्नास रुपये सहाशे एकावन्न सहाशे साठ पंच्याहत्तर रुपये सहाशे पंच्याहत्तर शहात्तर सहा ऐंशी सातशे रुपये सातशे सातशे रुपये सातशे एक रुपये सातशे दोन तीन चार पाच सहा दहा अकरा सात बारा सातशे चाळीस रुपये सातशे चाळीस सातशे एक्केचाळीस सातशे पन्नास रुपये सातशे एकावन्न रुपये सातशे बावन्न सात त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न सातशे साठ रुपये सात एकसष्ट सत्तर एकाहत्तर आठशे रुपये आठशे आठशे रुपये आठशे एक रुपये आठशे एक आठशे आणि एक रुपये तीन चार बोला एक साडे तेरा पंचेचाळीस चौदाशे रुपये चौदाशे चौदाशे एक रुपये चौदाशे दोन दहा अकरा चौदा वीस एकवीस तीस एकतीस चाळीस चौदा एकावन्न चौदा साठ रुपये एक साठ ऐंशी पंधराशे रुपये पंधराशे पंधराशे एक पंचवीस सव्वीस तीस एकतीस पंधरा बत्तीस पंधरा एकावन्न पंधरा बावन्न पंचावन्न साठ रुपये पंधरा साठ पंधराशे साठ रुपये पंधरा एकसष्ट सत्तर एकाहत्तर पंचवीस शहात्तर ऐंशी पंधरा एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी पंधरा पंच्याऐंशी पंधरा पंच्याऐंशी रुपये पंधरा शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद रुपये सोळाशे रुपये सोळाशे सोळाशे रुपये तीन नाना बोला एक साडे.
अरे पचास तिकडे तिकडे शुक्रवार ना चले अण्णा आरा आरा दोन गोल्टी चांगले होते.
अकरा बावन्न अकरा त्रेपन्न चोपन्न अकरा साठ एकसष्ट अकरा सत्तर एकाहत्तर अकरा ऐंशी एक्क्याऐंशी अकरा नव्वद बाराशे रुपये बाराशे एक रुपया बाराशे दोन तीन बारा अकरा बारा बारा तेरा चौदा बारा पंधरा सोळा बारा सतरा अठरा बारा एकोणीस वीस, बाराशे एकवीस बावीस, बाराशे तेवीस चोवीस, बारा पंचवीस सव्वीस, बाराशे सत्तावीस अठ्ठावीस, एकोणतीस तीस, बारा एकतीस बत्तीस, तेहतीस चौतीस, पस्तीस छत्तीस, सदतीस अडतीस, एकोणचाळीस चाळीस, बारा एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस, बाराशे सत्तेचाळीस रुपये तीन पीपी. चारशे रुपये एक रुपया चारशे चार पाच चारशे सहा सात चारशे नऊ दहा चारशे अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा वीस एकवीस चारशे तीस एकतीस चारशे पस्तीस छत्तीस चारशे चाळीस एक्केचाळीस चारशे बेचाळीस त्रेचाळीस चारशे त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस चारशे सत्तेचाळीस एकोणपन्नास पन्नास एक्कावन्न चारशे बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न साठ रुपये चारशे एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट पंच्याहत्तर चारशे शहात्तर ऐंशी एक्क्याऐंशी चारशे ब्याऐंशी त्र्याऐंशी चौ नव्वद एक्क्याण्णव पाचशे रुपये पाचशे एक रुपया पाचशे दोन तीन पाचशे चार पाच छे पाचशे सात आठ नऊ दहा एकवीस पाचशे बावीस पाचशे एकतीस बत्तीस पाचशे पस्तीस छत्तीस पन्नास रुपये पाचशे एक्कावन्न पाचशे पंचावन्न छप्पन पाचशे साठ एकसष्ट पाचशे ऐंशी किती करू पासष्ट सहासष्ट पाचशे सत्तर एकाहत्तर पाचशे एकाहत्तर रुपये तीन जिओ.
चार, छे, नऊ, अकरा, तेरा, वीस, वीस, तीस, पस्तीस, चाळीस, बेचाळीस,
तुमच्या आरोग्यासाठी सुपरफूड शोधताय? स्पिरुलिना ही निसर्गातील सर्वात शक्तिशाली सुपरफूड म्हणून W H O, NASA, युनो, F A O ची मान्यता. पासष्ट टक्के प्रोटीन, जीवनसत्व, vitamin B one, B two, B six, B twelve, लोह, अँटीऑक्सिडंट्स, खजिने, मिनरल अशी ही नैसर्गिक ऊर्जा आणि नव्वद पोषण तत्वांची खाण आहे. स्पिरुलिना घेतल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते, थकवा आणि कमजोरी दूर होते, केसापासून ते पायाच्या नखांपर्यंत आपल्याला निरोगी ठेवते. आपली इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग करण्यासाठी सर्व वयोगटातील व्यक्ती, खेळाडू, कष्टकरी, जिमवाले, मेहनती लोक याचा वापर करताय. एक बार इस्तेमाल करे फिर विश्वास करे. ऑर्डरसाठी व्हॉट्सअप बटनाला क्लिक करा. हे बहुगुणी सुपरफूड स्पिरुलिना आपल्याला या आजारातून कायमची मुक्ती देते. मधुमेह, संधिवात, मोतीबिंदू, कॅन्सर, ॲसिडिटी, ॲनिमिया, बीपी, हृदयरोग, रक्तदाब, शुगर, पचनक्रिया, वजन कमी करणे, त्वचा विकार, गुडघेदुखी, कंबर, मणकादुखी, कुपोषण व स्त्रियांचे आजार या सर्व शारीरिक समस्यातून आपल्याला कायमचे बाहेर काढते. आपण एक फोन करून स्पिरुलिना आजच मागून घेऊया. संपर्क अहिल्या ॲग्रो, मनमाड, नव्याण्णव सत्तर शेहेचाळीस एकोणसाठ पन्नास.